मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे नाका नजीक जगबुडी नदीवर नव्याने पूल बांधण्यात आलाय. या नवीन बांधलेल्या पुलाला तडे गेल्याने तसेच काही प्रमाणांमध्ये पुलाचा भाग खचल्यामुळे मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरील वाहतूक रविवारी सायंकाळी 6 वाजल्यापासून बंद करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या घटनेची तात्काळ दखल घेऊन कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेत शेजारीलच मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या लेनवरील दुसऱ्या पुलावरून वाहतूक वळवली आहे. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी धाव घेऊन पुलाच्या दोन्ही बाजूला कठडे जेसीबी मशीनच्या सहाय्याने तोडून नवीन डायव्हर्जेशन तयार करत महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी नवे डायव्हर्जन तयार करत एकाच पुलावरून वाहतूक सुरू ठेवली आहे. रात्रभर महामार्ग पोलीस आणि खेड पोलिसांचा जागता पहारा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी हजर होते. आज राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पुलाची पाहणी केली जाणार असून दुरुस्तीबाबतचे काम हाती घेतले जाणार असल्याची माहिती देण्यात आली.